मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ 10 ते 12 प्रवासी ट्रेनमधून पडले असून 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू होऊन 5 ते 6 प्रवासी जखमी असल्याची घटना घडली आहे. अधिक प्रमाणात गर्दी असल्याने प्रवासी दरवाजावर लटकून प्रवास करत असल्याने ही घटना घडली असल्याचा अंदाज दर्शवला जात आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तसेच अद्याप पीक विम्याचे वाटप न झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ विमा रक्कम मिळावी या प्रमुख मागण्यांसाठी एल्गार मेळाव्याचे आयोजन संत नगरी शेगाव येथे करण्यात आले असून या मेळाव्यात शेतकरी नेते रविकांत तुपकर श्री संत गजानन महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी एल्गार पुकारणार आहेत. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आयोजित या मेळाव्याचे आयोजन शेगाव येथे अग्रसेन चौकातील माहेश्वरी भवन येथे करण्यात आले आहे.
दिनांक 10 जून 2025 रोज मंगळवारला मी येतोय सकाळी 11 वाजता संतनगरी शेगावमध्ये शेतकऱ्याच्या लढाईचा एल्गार पुकारण्यासाठी प्रचंड मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी या सभेला उपस्थित राहायचं आहे. बंधूंनो, आपली मागणी अशी आहे की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, हक्काचा पीक विमा आपल्याला 100% मिळाला पाहिजे, त्याचबरोबरीनं सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल 3000 रुपये भाव फरक मिळाला पाहिजे आणि अवकाळी पावसानं जे आपलं प्रचंड नुकसान झालं त्याची 100% नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. जंगली जनावरांचा जो आपल्याला त्रास होतो त्याच्यासाठी शेतीला मजबूत असं कंपाऊंड करून सरकारने आपल्याला दिलं पाहिजे. यासह शेतकरी आणि शेतमजुरांच्या अनेक मागण्या घेऊन आपल्याला या राज्यामध्ये लढाई उभी करायची आहे आणि संत गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन या लढाईची सुरुवात आपल्याला घाटाखालच्या शेगावमधून करायची आहे. म्हणून माहेश्वरी भवनला सकाळी 11 वाजता दिनांक 10 जानेवारी 2025 ला मंगळवारी प्रचंड मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी उपस्थित राहा आणि या एल्गार सभेचे साक्षीदार व्हा.
सोलापूरच्या होटगी रोडवरील सोलापूर विमानतळावरून सोलापूर गोवा विमानसेवा सुरू होणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत विमानाला हिरवा कंदील दाखवण्यात येणार. तसेच सोलापूर गोवा प्रवास करणाऱ्या पहिल्या 5 प्रवाशांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बोर्डिंग पास देण्यात येणार आहेत. होटगी येथील सोलापूर विमानतळावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेची जोरदार तयारी सुरू असून सुमारे 1,500 नागरिक उपस्थित राहणार. नागपुरात छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा 352वा शिवराज्याभिषेक आणि पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून नागपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवतीर्थ महालवरून पालखीची सुरुवात करण्यात आली आहे. पालखीत घोडे, ढोलताशा पथक, ध्वजधारी बँड, शिवकालीन क्रीडा प्रात्यक्षिक करणारी मुले आणि महिला मुद्रा पथक सादरीकरण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून ढोलताशा महावादन यात नागपुरातील 30 ढोलताशा पथक एकत्र येऊन महावादन या सोहळ्यात महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती पाहायला मिळत आहे. किल्ले स्पर्धा, रांगोळी स्पर्धा यांसारख्या विविध स्पर्धेचे आयोजन यावेळी करण्यात आले.
एक नंबरच्या आरोपीने दोषमुक्तीचा जो अर्ज केला त्याची 17 तारखेला सुनावणी असून यामध्ये जे फिर्यादीने म्हणणे मांडले आहे, जो तपास यंत्रणेने केला असता यातील सर्व आरोप सिद्ध झाले आहेत. खंडणी ते खून हे सर्व प्रकरण एकत्रित आहे. यातूनच सरपंच संतोष देशमुख यांचा खून झाला असून तो तपास झाला. या अनुषंगाने यातील आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी असे मत फिर्यादीने मांडले आहे. आरोपींना फाशीची शिक्षा होणार असून कोणीही सुटणार नाही. आवाज एनर्जी प्रकल्प अधिकाऱ्यांचे देखील तेच म्हणणे आहे. आरोपींना कठोरातील कठोर शिक्षाही व्हायलाच पाहिजे.
ते म्हणणं असं आहे त्यांनी फिर्यादीचं, जे काही एक नंबरचा आरोपी यांनी दोषमुक्तीचं जे ॲप्लिकेशन दाखल केलेलं आहे त्याची 17 तारखेला सुनावणी देखील आहे. परंतु ज्या फिर्यादीनं जे म्हणणं दाखल केलेलं आहे ते म्हणणं असं आहे की जो CID SITनं जो तपास केलेला आहे, जे चार्जशीट दाखल केलेलं आहे, याच्यामध्ये हे सगळे आरोपी सिद्ध झालेले आहेत. खंडणी ते खून हे सगळं प्रकरण एकत्रित आहे आणि या खंडणीतूनच खून झालेला आहे. आणि असंच त्यांचं म्हणणं आहे की जो तपास झालेला आहे त्या तपासामध्ये हे जे आरोपी आहेत ह्या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. तेच मत जे फिर्यादी आहेत, ज्यांनी म्हणणं दिलंय त्यांचं देखील आहे, देशमुख कुटुंबियाचं देखील आहे आणि सगळ्या लोकांचं आहे. आणि एक विश्वास व्यक्त करतो की यांना फाशीची शिक्षा होणार, याच्यातून कुणी सुटलं जाणार नाही.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निषेध आंदोलन करण्यात आले असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबाबत वक्तव्य केल्याप्रकरणी राष्ट्रवादी अजित पवार गट आक्रमक.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस सोलापूर शहराच्या वतीने आज या ठिकाणी सुपारीबाज डॉबर म्हणजे उर्फ लक्ष्मण हाके याच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी मी आंदोलन हातामध्ये घेतलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या माते भडकवण्याचं काम या लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून होते, ज्याला स्वतःची जन्मतारीख माहीत नाही तो अजितदादाच्या कामाच्या बाबतीमध्ये आणि अजितदादाच्या बाबतीमध्ये टीका करतोय. आज हा महाराष्ट्र हा संविधानावर चालणारा हा महाराष्ट्र आहे. सगळे जातीपातीचे आम्ही सगळे लोक, आम्ही सगळे युवक युवती एक चांगल्या पद्धतीने गुन्हे गोविंदाने आम्ही या ठिकाणी राहत आहोत. परंतु असे सुपारीबाज डॉबर उर्फ लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण, जातीपातीचे भांडण होण्याचं काम या लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून होत आहे. ज्या माणसाला स्वतःची जन्मतारीख माहीत नाही, जो माणूस महाराष्ट्राचा आहे की हा उत्तर प्रदेशचा आहे हा देखील का बिहारचा हा देखील आम्हाला प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून आमची एकच त्याला मागणी आहे की इथून पुढं जर ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून युवकच्या वतीने हा महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं फिरेल तिथे तिथं आम्ही सगळेजण त्याला सुपारीबाज डॉबर म्हणून त्याचे आज ह्या ठिकाणी नामकरण केलं आहे. इथून पुढे महाराष्ट्रामध्ये तो जिथे जिथे फिरेल त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी त्याचा सुपारीचा वर्षाव करून त्याचं स्वागत करणार आहे. जर माझं त्याचं ओपन चॅलेंज आहे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून, या महाराष्ट्रामध्ये जर तुला वैचारिक लढा लढायचा असेल तर वैचारिक लढा लढण्यासाठी आम्ही सगळे सक्षम आहोत. तू कधीही, आम्ही तुला आताही तुला चॅलेंज देतोय, तू आमच्यासमोर फक्त वैचारिक लढाई लढण्यासाठी तू आमच्यासमोर फक्त डिबेटला ये. आम्ही राष्ट्रवादी युवकचा एक कार्यकर्ता आहे. आमच्या राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सूरजदादा चव्हाण यांच्यासोबत तू डिबेटला बस. तुझी किती वैचारिकता आहे आम्हाला ते समजून येईल आणि महाराष्ट्राला बी कळेल. इथून पुढं अजितदादाच्या बाबतीमध्ये जर नाव घेऊन घरा रोखण्याचं काम केलं तर तुला राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून तुला आम्ही एक चांगल्या पद्धतीने धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आज इथं डॉबर आणला गेलेला आहे. आज कशा प्रकारचं?
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.